शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला गन्ना मास्टरचा हा ट्रायल प्लॉट आहे, जवळपास 4 एकराचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये टिश्यू कल्चरच्या सेकंड जनरेशनच्या रोपांची लागवड आपण ह्या शेतामध्ये केल्या. या शेताचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण 4 एकराचा प्लॉट आहे. काही भागात थोड्या खालच्या एक 10-15 गुंठ्यात थोडं पाणी साठतंय, पण इकडं तुम्ही बघितलं तर पूर्ण स्लोप असा आहे, पूर्ण पाणी निघून जाते. म्हणजे जमीन चांगली आहे, मशागत चांगल्या पद्धतीने झाल्या. ह्या प्लॉटमध्ये धेंच्या केलेल्या, धेंच्या गाडून जमीन तापून परत ऊसाची लागवड केल्या. आज ही 18 तारखेची रोप लागवड आहे. 18 तारखेच्या रोप लागवडीला बघा 2 3 4 2 3 4 फुटवे तुम्हाला खाली दिसत असतील. तुम्हाला वाटत असेल मग हेच का बारीक राहिले, कारण काय याचं, हे लावलंय कशासाठी पहिला सांगतो. रोप लागवडीत जर कुठं जर एका दुसरं रोप मेलं, कुठं जर कीड लागली, समजा एखाद्या ठिकाणी मुळच चालू झालं नाही किंवा तार कीड लागली तर तिथलं रोप मरतं. मग ते आपण तिथं परत दुसरं रोप जर सांधायचं म्हटलं तर काही वेळेला रोपांचं वय जास्त होतं किंवा जास्त वयाचं होऊन जर रोप मेलं तर तिथं अडचण येते, म्हणून ही रोप आपण सांगतो. आता ह्याच्यात कामगारांनी काय केलंय, आळवणी आपल्या गन्ना मास्टर किटच्या 2 घातल्यात. महत्त्वाचा विषय तुम्हाला ह्यात दाखवायचा आहे, आळवणी घातलेला आणि न घातलेला फरक काय होतोय. मग आम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं, सर प्लॉटमध्ये तुम्ही एवढी तयारी करताय, शेणखत घालताय, सगळ्या गोष्टी करताय, म्हणून तुमचे प्लॉट चांगले आहेत, आळवणीचा काय फायदा आहे त्याच्यामध्ये? तर इथं तुम्हाला मी फायदा आता त्याचा दाखवतो. आपण ह्या प्लॉटमध्ये 2 आळवण्या केल्यात, अखंड प्लॉटला 2 आळवण्या केल्यात. रासायनिक खताचा डोस टाकलाय, बरोबर. ह्या बाजूनं रोप दिसतंय तर ह्या बाजूनं रासायनिक खताचा डोस आपण टाकलाय, म्हणजे जवळपास रासायनिक खताचा डोस मध्ये पडलाय म्हटलं तरी चालेल. रासायनिक खत ह्या प्लॉटला रोपांना मिळाले, पण ह्या रोपांना आळवणी मिळालेली नाही. आणि तुम्ही बघा एका बगलीलाच ही पण लागण आहे दिसते. हा पण प्लॉट तुम्हाला एका बगलीलाच केलेला आहे. हे एक बगली करण्याचं कारण अति पाऊस पडला तर पाणी साठते. मग ह्या प्लॉटला ह्या बाजूच्या रोपांना आपण आळवणी घातलेली नाही, फक्त ट्रायल करण्यासाठीच आपण हे केलं. ही आळवणी घालायची नाही, बघूया काय फरक पडतोय. आणि ह्या बाजूच्या रोपांना आपण आळवणी घातल्या. तुम्ही आता खाली बघा, ह्या बाजूची रोपं कशी दिसतात तुम्हाला. रोपाला फुटवा कुठं दिसतोय का? दिसला तरी बारीक फुटवा आहे. ह्या रोपाला बघा एकच फुटवा आलाय, ह्याला पण एकच फुटवा आहे. रोप तुम्ही जर बघितलं तर रोप नुसतं सेट झालंय. म्हणजे आज तुम्ही बघितले, आज तारीख आहे 18, म्हणजे ते 12 आणि आजची 20, म्हणजे जवळपास एक महिना झाला, एक महिना झाला प्लॉटला. एक महिन्यामध्ये रोप इकडलं कसं दिसतंय, हे आळवणी घातलेलं एकदम दणदणीत आहे रोप. बघा, हे बघा फुटवा किती आहे, 1 2 3 आणि खालनं एक यायला 4, 4 फुटवे आहेत आणि ह्याला फुटवा झालेला नाही. हा फायदा आहे मित्रांनो गन्ना मास्टरच्या आळवणीचा. आळवणी केल्यामुळं मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने होते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, फुटवा तुम्हाला चांगला यायला मदत होत्या. मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे रासायनिक खतं सुद्धा चांगल्या पद्धतीनं शोषून घेतली जातात. आता इकडल्या ह्या रोपांनी किती रासायनिक खतं शोषून घेतल्यात, डोस आपण मध्ये टाकलाय बरोबर ह्या बाजूला इथं. मग इथं बघा ही रासायनिक खतं ह्यांनी कशी शोषून घेतल्यात आणि ह्याच रोपांचं कंडिशन तुम्ही बघा कशा पद्धतीने झाल्या. गन्ना मास्टर किटच्या वापराचा फायदे खूप आहेत, फायदे नाहीत असे नाही. तुम्ही जर ही कंडिशन जर बघितली तर फक्त 2 आळवण्यामध्ये, आता ह्याला बोनसचा स्प्रे एक 2-3 दिवसामध्ये आपण देणार आहे. पूर्ण जर प्लॉटमध्ये पूर्ण जर पुढे तुम्ही चालत आला तर सगळी कंडिशन बघा कशी आहे रोपांची, हे बघा आहे. तर म्हणून <laughs> ज्या ज्या शेतकरी मित्रांना वाटतंय की आळवणीमुळे हे होत नाही तर दुसऱ्या, तर त्या ह्याचा फायदा आहे. गन्ना मास्टर तंत्रज्ञानात प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं महत्व आहे. म्हणजे किटचं वेगळा फायदा आहे, रासायनिक खताचा डोस, जमिनीची तयारी सगळं, पण किटच्या वापराचा फायदा तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल. म्हणून आम्ही सांगतोय की गन्ना मास्टर किटचा वापर जरूर करा. आता ही लागण जवळपास 32 दिवस झाले, 32 दिवसात 4 4 5 4 5 फुटवे तुम्हाला दिसतात. जवळपास 45 दिवसामध्ये प्लॉट मोडायला येईल सगळा, बरोबर. तर अशा पद्धतीने ह्या प्लॉटचं नियोजन आहे. आपल्याला ह्यातनं एकच दाखवायचं आहे की गन्ना मास्टर किटचे फायदे किती आहेत. आणि बऱ्याच लोकांना ज्यांना वाटतंय 125 एकरवर गन्ना मास्टर किट यायच्या आधी आम्ही ट्रायल घेतलेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केल्यात. बाजूला लागण करून, मधी लागण करून, रोप लागवड करून, कांडी लागवड करून, चांगल्या जमिनीत, क्षारपड जमिनीत, माळ अंगाच्या जमिनीत सगळं नियोजन आम्ही केलंय. त्याच्या ट्रायल घेतले तर मगच तुमच्या पुढे आम्ही आलोय. म्हणून हे प्रूव्हन तंत्रज्ञान आहे. इथंच तुम्हाला फरक दिसतोय की किती फुटव्यामध्ये आणि मुळांच्या वाढीमध्ये रोप सेट होण्यामध्ये फरक आहे. म्हणून गन्ना मास्टर किटचा वापर जरूर करा. आपल्याला जर गन्ना मास्टर किट हवा असेल तर इथं स्क्रीनवर नंबर दिसतोय, जरूर त्या नंबरवर फोन करा, आपल्याला किट उपलब्ध करून दिलं जाईल. ऑनलाईन ज्यांना घ्यायचं आहे, अमेझॉन फ्लिपकार्ट सारखी आपली वेबसाईट देखील आहे, www.gannamaster.com या वेबसाईटवरनं तुम्ही ऑनलाईन घेतलं 5 ते 6 दिवसामध्ये मटेरियल तुम्हाला तुमच्या घरी पोहोचवतं. अतिरिक्त कुठलाही चार्ज नाही, 50 रुपये फक्त कुरिअरचा चार्ज म्हणून आपण घेतो, 2650 रुपये त्याच्यासाठी घेतो. बाकी अखंड भारतभर आपल्या किटची किंमत 2600 रुपयेच आहे. तर जरूर गन्ना मास्टर किटचा वापर करा. अजून काय आपल्या शंका असतील तर व्हिडिओ खाली विचारा.